मंडळी नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. याचबरोबर Sangola Politics सुद्धा मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे वादळ आहे दिवसेंदिवस आपल्याला अगदी तापताना बघायला मिळतंय. यामध्ये प्रामुख्याने प्रचारामध्ये आघाड्या जी राजकीय मंडळीने आहे त्या देखील आपल्याला घेतलेल्या मिळत आहेत. जाहीर सभेचं प्रयोजन वेगवेगळ्या गावगाड्यामध्ये सध्या का नेत्यांकडून सुरू आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा अगदी प्रचाराचा जो आहे तो धडाका अगदी लावलेला आहे. लोकांच्या घरी जायचं, त्याबरोबर काय पॉम्पलेट्स आहेत ती खरं तर लोकांना द्यायची, अशा पद्धतीचा जोरदार पद्धतीने प्रचार अगदी सांगोल्यातील जे 7 जिल्हा परिषद गट आहेत यामध्ये प्रामुख्यानं सुरू आहे. आणि याच अनुषंगाने शिवसेनेचे एखतपूर गटातील जे उमेदवार आहेत ते आज आपल्यावर खरं तर लोकसंवादशी आणि Sangola Politicsशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एकंदरीत एखतपूर गटाचं काय राजकीय वातावरण आहे या सर्वच गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. सर,
सर आपलं पहिल्यांदा नाव सांगा, परिचय आणि <clears throat> साधारणपणे उमेदवारी आपल्या घरातल्या उमेदवार आहेत बहुतेक, आपल्या मंडळी आहेत, आपल्या मिसेस आहेत, तर आपला परिचय देऊन त्यांचाही परिचय देऊन पुढं मग उमेदवारीच्या संदर्भात आपण करूया चर्चा.
मंडळी. माझं नाव संपत राजाराम माने आहे. माझं गाव नाचकदनी आहे आणि मी एखतपूर जिल्हा परिषद गटामधून शिवसेना पक्षातून म्हणजे महायुतीमधून माझी मिसेस शीला संपत माने यांना जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी घेतलेली आहे.
बरं.
आणि मी एक म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता आहे मी, की माझं एक साधं म्हणजे ऑनलाईन सर्व्हिस सेंटर आहे की हा माझं ऑनलाईन सर्व्हिस सेंटर आहे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून माझं तालुक्यामधील बऱ्याचशा लोकांचे आपण गेल्या एक 15-20 वर्षापासून कामं करून दिले असल्यामुळे थोडा ओळखीचा चेहरा आहे माझा.
तुमचा व्यवसाय आहे? बरं, हो, बरं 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 म्हणजे सातत्यानं संपर्क, जनसंपर्क आहे.
हा जनसंपर्क चांगला.
पण आता आपल्या घरात उमेदवारी कशी दिली? कारण विषय काय होतो की हल्ली उमेदवाऱ्या देताना राजकीय परंपरा बघितली जाते, पैसा पाणी बघितलं जातं, त्याचं उपद्रव मूल्य किती आहे त्या समाज घटकात किंवा त्या गटामध्ये साधारणतः ते बघितलं जातं. आपल्याला लॉटरी कशी काय लागली उमेदवारीची?
बाळासाहेब, काय आहे की हे शिवसेना आहे.
हां, बर
तुम्ही शिवसेना पक्षाची जर ख्याती बघितली किंवा इतिहास बघितला तर शिवसेना पक्षानं अगदी सामान्यातले म्हणजे जो तळागाळातला माणूस आहे, अगदी तुम्ही नारायण राणे साहेबाचं घ्या किंवा आता जे आपले उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, हे अगदी सामान्य कुटुंबातली माणसं आहेत.
बर, हां, बर,
सामान्य घरातले बरोबर.
आणि या सामान्य कुटुंबातले जे सामान्य कुटुंबातले आहेत त्याच्याकडे ज्याच्याकडे नेतृत्व गुण आहे असेल शिवसेना हेरते आणि त्यांना संधी देते.
बर.
त्याच्यात
नगर परिषदेत पण निखिल काहीतरी विषय होता, सर्वसामान्य म्हणजे शेळ्या राखणाऱ्या.
शहाजी बापूंचा एक अजेंडा असा आहे की जे गरीब लोक आहेत, जे सर्वसामान्य आहेत, कष्टकरी आहेत, दुर्बल आहेत, अशा लोकांना संधी देण्याचा बापूचा एक राजकारणातलं एक आवर्जून फंड आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करतात.
हां हां हां, अच्छा, प्राधान्य देतात आणि निवडून पण आणतात ते, निवडून आणतात. हो,
कारण आपल्याला बघितलं शेळ्यावाले असतील, झेरॉक्सवाले असतील, नगरपालिकेमध्ये पण एक झेरॉक्सवाले होते उमेदवार.
हो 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 ते
आता तशाच पद्धतीनं जिल्हा परिषदेला सुद्धा एक झेरॉक्स.
तुम्हाला झेरॉक्सवाला म्हणायला काय हरकत नाही त्या अर्थानं, म्हणजे ऑनलाईन हा विषय जरी असला.
नाही, म्हणजे माझ्याकडे कसं आहे की म्हणजे मला गेल्या 20 वर्षापासून मी ह्या क्षेत्रात काम करतोय.
बरं,
जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा MSBचे असू द्या, तहसील कार्यालय असू
बरं,
हां हां हां
द्या, की जे शिवाय आता आमच्याकडे तुम्ही बघितलं तर आम्ही जवळजवळ एक 15 ते 20 हजार लाडक्या बहिणीचे फॉर्म आहेत ना, त्याचे आम्ही KYC करून दिले. म्हणजे आमच्या हां एवढ्या लोकांचे करून दिले.
केलेलं आपण. बरं बरं
बर बर
जे मोदींचे 2000 मिळतात PM किसानचे, ह्याचे सुद्धा आम्ही जवळजवळ 30-35 हजार लोकांचे कामं करून दिलेत. हां, त्यामुळे अशा ह्याच्या माध्यमातून आम्ही हेच
बर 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 बर
बरं बरं.
प्रामुख्याने कामं करतो. त्यामुळे मला ह्या क्षेत्रातली बऱ्यापैकी माहिती आहे.
बरं, आता एखतपूर गटामध्ये तुम्ही हा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला आहे, म्हणजे तुमच्या मॅडमचा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे.
बरं.
मग आता तुम्ही लोकांच्या समोर त्या भागामध्ये फिरत असताना आता तुमचा जो गट आहे, कारण पाठिमाच्या वेळेस 2017ला ज्यावेळी ZPची निवडणूक झाली त्याच्यामध्ये शहाजी बापूंचाच कॅन्डिडेट तिथनं विनिंग झालेला होता.
अगदी अगदी.
मग आता या वेळेला त्या गटातली राजकीय परिस्थिती जी आहे, लोकांच्या समस्या समोर काय येत आहेत आणि तिथं येणाऱ्या काळात बदल काय केले पाहिजेत, म्हणजे तुमच्या हिंडताना किंवा फिरताना प्रचार दरम्यान काय समोर आलं?
हे बघा निखिल भाऊ, निवडणुका म्हणजे मी निवडणूक लढवत असताना काय, मी एवढ्यासाठी निवडणूक लढवत नाही की बाबा आता काय की मला समोर कुणाला तरी पाडायचं आहे किंवा मला आता निवडणूक लढवून पुढं काहीतरी म्हणजे अगदी मोठेपण दाखवायचं आहे, अशातला विषय नाही.
हम्म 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 हम्म
माझं विजन असं आहे की निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशासाठी असतात की स्थानिक जे प्रश्न असतात ते स्थानिक प्रश्न तुम्ही त्या त्या सभागृहात, म्हणजे पंचायत सदस्य असेल तर ते पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषद सदस्य,
हम्म बरोबर बरोबर
सोडवले जातात. हो बरोबर आहे.
हा जिल्हा परिषद सदस्य असेल तर जिल्हा परिषदमध्ये. पण आपण जर बघितलं तर ह्या पाठीमागच्या काळामध्ये असं आहे की एकदा ते सदस्य निवडून गेले की ते लोकांच्या ज्या समस्या असतात त्याच्याकडे पाठीमागं फिरून कोण बघतच नाही, पाठ फिरवतात अक्षरशः.
अगदी अगदी. हो, पाठ फिरवतात अक्षरशः.
आणि मग ते लोकांना ह्यांना नेमलेलं असतं कशासाठी की आमदार खासदारावर जो कामाचा ताण येतो त्याच्यावरचा ताण कमी करण्यासाठी सामान्य लोकांचे जे प्रश्न असतात ते तिथपर्यंत पोचवायचे, त्या त्या सभागृहात पोचवायचे आणि त्याचं हां आणि ते लोकांची सोय करायची, एवढ्यासाठी सदस्य असतो.
अगदी अगदी बरोबर आहे. बरं. अगदी अगदी बरोबर आहे. पोचले पाहिजेत. आणि त्यात काय होतं की जनतेची नाळ असणार, म्हणजे उमेदवार निवडून पण येतात, सगळं राजकारण होतं, पैशाचा वापर होतो, सगळे करतात, परंतु तुमच्या आता वारसा आहे तुम्हाला की बाबा लोक म्हणजे राजकारणाचा जरी नसला तर जनसेवेचा वसा घेतलाय तुम्ही, आणि जनसंपर्क ज्या उमेदवाराचा किंवा सदस्याचा जास्त असतो तो पर्यायानं जास्त कामं करतो निखिल, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
ज्याचा जनसंपर्क जास्त आहे तर तो जास्त कामं करतो, तो मुद्दा त्यातही महत्त्वाचा आपल्याला त्या दृष्टीनं.
आणि आता तुमच्या बोलण्यातनं एक प्रकर्षानं सर अशी गोष्ट जाणवली की स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे, पंचायत आणि ZP, मग ती तहसील असेल किंवा जी काही शासकीय कार्यालय आहेत तिथं तुमचा गाढा अभ्यास एकंदरीत दिसतोय तुमच्या बोलण्यातून तरी, त्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवायला सोपं होऊ शकतं. मग ह्या गोष्टीमुळे लोकांचा फायदा कशा पद्धतीने होईल किंवा करून देता येईल तुम्हाला?
हे बघा काय झालंय, मी आता अर्ज भरल्यापासून आणि हे बघतोय काय, मला थोडंसं उशिरा म्हणजे माझी उमेदवारी फायनल झाली, म्हणजे अगदी मला हा तयारी वेळ कमी मिळाला.
उशीर झाला, मग तयारीला वेळ मिळाला, बरोबर आहे, साहजिक आहे.
पण एक आहे की ह्या मी बघतोय की आता प्रचार हे करत असताना ह्या जे निवडणुका असतात ज्याच्यामध्ये जे आपल्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या ह्याच्यातून ज्या निवडणुकीचा खरा उद्देश दिला तो उद्देश आता त्या उद्देशाने निवडणुका लढल्याच जात नाहीत.
हम्म हम्म
खरं तर मी बघतोय आज लोक कोणतरी काय करतात की कोणतरी कोणाला तरी DP देत आहे, कोणतरी कोणाला लाईटचे पोल आणून देतं म्हणतंय,
हम्म हम्म
मुरुम टाकतेत,
कोणतरी कोणाचा रस्ता करून देतं म्हणतंय.
बरोबर आहे.
आणि मग त्या माध्यमातून ह्या मतदाराला आकर्षित करायचा प्रयत्न करताय का आणि मतदार पण ह्या किरकोळ गोष्टीला भुलून जात आहे तुम्हाला सांगतो.
हा हा
बोलतात.
आणि त्यांचा खरा उद्देश जे आहे
बर.
हा
हां.
तो साध्य होत नाही. निवडणुका हे अशा पद्धतीने लढल्या तर खऱ्या अर्थाने ही लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक नाहीत.
हम्म.
मतदाराला काहीतरी आमिष दाखवायचं आणि त्या निवडणुका जिंकायच्या,
हम्म.
बरोबर बरोबर.
आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस निवडणुका जिंकल्या जातात
हम्म, हम्म.
हा हा हा.
त्यावेळेस समोरचा उमेदवार तुम्हाला पुढच्या 5 वर्षात किंमत देत नाही.
अगदी अगदी बरोबर आहे,
हम्म हम्म.
पुढच्या 5 जो उमेदवार पैसे खर्च करून निवडून येतो,
बरोबर आहे.
आमिष दाखवतो तो उमेदवार.
ऐका मी सांगतो, जो उमेदवार पैसे खर्च करून येतो तो उमेदवार की पुन्हा 5 वर्ष त्या मतदाराकडं किंवा त्याच्या मतदारसंघाकडं
बर. हां. बर. बर.
हा हा.
हां.
फिरकलेलं दिसते. एकच मिनिट, म्हणजे
फिरकत नाही. बरं. हां. नाही निखिल, आपण जर बघितलं तर ही फार मोठी गोष्ट आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळते आणि तुम्ही उतरता. आपण थोडंसं पुढे जाऊया. साधारणतः प्रश्न काय तुम्हाला दिसत आहेत मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरताना?
प्रश्न म्हणजे ज्या लोकांच्या समस्या आहेत ना, एक आज आम्ही प्रचाराला गेलो, एकच समस्या लोक, सगळ्यात मोठी समस्या लाईटची समस्या,
बर.
विजयजी.
विजेची. प्रत्येक ठिकाणी गेले की आम्हाला डीपी नाही, लाईट नाही.
बर. तुम्हाला मागतात का डीपी?
हा हा आम्हाला पण मागतात डीपी.
काय द्याय नाही का एखादा?
आता हे बघा, एवढी मुळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पण ठिकाणी आज डीपीची मागणी पुरी केली जाते ते मुळात डीपी बसवू शकत नाहीत.
बरं. बर. अगदी मुद्दा बरोबर आहे, कारण आम्हाला कळलेली माहिती अशी की जे डीपी सध्या बसवलेले आहेत, कदाचित काही दिवसांना निवडणूक झाल्यावर त्यांना काढून घ्यायचे आदेश मिळू शकतात प्रशासनाकडून.
कारण का आम्ही सांगतो ना,
इतका गंभीर गुन्हा आहे तो.
जोपर्यंत त्या डीपीला परमिशन मिळत नाही किंवा त्याची मंजुरी नसते तोपर्यंत तो डीपी जोडला जाऊ शकत नाही.
अच्छा.
त्यांनी 10 डीपी न 100 डीपी आणून ठेवू द्या कोणी पण,
कागदोपत्री सरांना माहिती आहे सगळी बऱ्यापैकी.
मला माहित आहे त्याचे काय, म्हणजे आमच्याकडेच त्याचे फॉर्म भरले जातात MSBचे,
प्रोसेस. बरोबर आहे.
हा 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 हा.
लाईटच्या संदर्भात जे असतात कोटेशन आमच्याकडे भरले जातात. तर जोपर्यंत शासकीय मंजुरी मिळत नाही तोपर्यंत कुठलाही डीपी चालू होणार नाही,
अगदी अगदी बरोबर आहे.
होऊ शकत नाही.
होऊ शकत
मग निखिल, असं सर आपल्याला म्हणता येईल का की समजा आता डीपी मागितला डीपी देतात, रस्ता मागितला रस्ते देतात, उद्या एखाद्या गावानं जर अशी मागणी केली की आम्हाला सांगोल्याला जायला पोलीस स्टेशन खूप लांब पडते, आमच्या गावात पोलीस स्टेशन बांधून द्या, मग तसं झालं ना, ते जे मागाल जे सरकारचं काम आहे ते जर तुम्ही करायला लागला मग उद्या पोलीस स्टेशन मागतील, उद्या ज्याला म्हणतील मग आम्हाला तहसील कार्यालय पण द्या.
तहसील कार्यालय आमच्या गावात आणून द्या, रेकॉर्ड रूम आमच्यापाशी आणून द्या.
हां, आमच्या म्हणजे
नाही. हे लोकांच्या मागण्या कसं आहे बघा,
चुकीच्या नाहीत, परंतु आम्हीच दाखवून त्यांना गोंडवण्याचा जो धंदा आहे तो चुकीचा आहे.
अगदी एकच मी तुम्हाला साधी गोष्ट सांगतो. काय आमच्या परवा एक ठिकाणी आम्ही गेलो होतो की आम्हाला काय लोकांनी सांगितलं की आम्हाला एक रस्ता करून द्या, मोरमी करत.
हां. बर. बर.
मग आम्ही बघितलं, मी बघितलं की काय करावं लागतं. मग मी 2 दिवस मला पुन्हा जाता आलं नाही.
बर.
त्यांनी दुसऱ्या पार्टीत गेले, त्यांच्याकडून तो रस्ता करून घेतला,
हम्म हम्म
केला.
करून घेतला.
बर. बर.
मी तुम्हाला सांगतो, मी बघितलं, पुन्हा माहिती घेतली, तिथं मोजून खचून 10 तास JCB चालला.
हम्म
आणि 10 तास JCBमध्ये साधारण 10,000 रुपये झाले. तर त्या लोकांनी जवळजवळ एक 100-150 लोकांचं मतदान होतं काय, तर त्यांनी तिथं त्या JCBच्या त्या बकेटवर असं नारळ म्हणजे एक 20-25 नारळ फोडले उद्घाटनाचे, त्याचे फोटो काढले, त्याचे रील्स काढले. काम फक्त 10,000च केलं काय, आणि 10,000च्या अगेन्स्ट एक 100 मताचा गट्टा काय त्यांनी ते मिळवायचा प्रयत्न केला. मग लोकांना हे कळत नाही की मला सांगा 100 मताला 10,000 म्हणलं तरी एका मताला 100 रुपये पडले.
पण आता सर तुम्ही जे कॅल्क्युलेट किंवा गणित सांगितलं, पण याच्यामध्ये प्रामुख्याने गोष्ट अशी जाणवते की राजकारण ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण गावगाड्यातल्या लोकांच्या समस्या, लाईट असेल, पाणी असेल, दुधाचा धंदा असेल, ह्या खरं तर गावगाड्यातल्या लोकांच्या म्हणजे अत्यावश्यक गोष्टी आपण मानू त्या गोष्टी.
बरोबर आहे,
मग लोकांचे रस्तेच जर ज्या त्या त्या काळामध्ये जर त्या लोकप्रतिनिधींनी केले तर लोकांवर ही वेळ आली नसती सर.
अगदी अतिशय तुम्ही म्हणजे अतिशय योग्य मुद्दा मांडला. जर तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधींना त्याच्या पदाचा योग्य वापर जर केला असता आणि त्याने ते 5 वर्षात काम केले असते तर आज लोकांना ह्या गोष्टी मागायची वेळ आली नसती.
अगदी बरोबर.
याचा अर्थ भूलथापेचं राजकारण करून लोक कधी पाठीशी उभा राहत ही वस्तुस्थिती आपल्याला गांभीर्याने घ्यावं लागेल.
नाहीत. वस्तुस्थिती
बरं सर, आता आपण थोडं पुढे जाऊया कारण त्याच्यावर सविस्तर चर्चा अपेक्षित आहे. विकास कामाच्या संदर्भातला तुमचा रोडमॅप काय आहे आणि साधारणतः तुमच्या दृष्टीपथात त्या मतदारसंघात जिल्हा परिषद गटामध्ये काय काम, कुठली कामं अशी डोळ्यासमोर की प्राधान्यानं करावं लागतील आपल्याला, म्हणजे तातडीनं, आणि जे दीर्घकालीन आहे जे की 5 वर्ष चालणार आहेत, अशी कुठली कामं आहेत की एक वर्षभरातच लगेच करावं लागते, असं काही जाणवलं का तुम्हाला?
हे बघा, मी निवडणूक लढवते जिल्हा परिषदेची, मी काय आमदार खासदाराची नाही, त्यामुळे मी तुम्हाला कुठनं तरी पाणी आणून देतो की डांबरी करून देतो की सिमेंट कॉन्क्रीट करून देतो, ह्या गोष्टी माझ्या अखत्यारीत येत नाहीत.
बरं. अगदी खरं आहे.
त्यामुळे बरेच त्या गोष्टीचे लोकांनी ही पण माता करणं, मी काय करू शकतो, जे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत, ज्या आता ह्या जिल्हा परिषदेकडे जो निधी असतो काय, त्या निधीमधून जे कामं होतात हे लोकांची वेळच्या वेळ करायचा प्रयत्न करू आपण.
लोकांनी
ह्या लोकांना आपण आता निवडून आल्यानंतर पुढचे 5 वर्ष ह्या लोकांच्या ह्या स्थानिक समस्येसाठी कायम आपण बांधील राहू, त्यांना कायम उपलब्ध राहू, त्यांच्या जेवढं मला शक्य आहे, म्हणजे माझ्या अधिकारात आहे किंवा मला शक्य आहे, त्या संपूर्ण एक ना एक समस्या आपण सोडवायचा प्रयत्न करू.
बरोबर,
आणि जे पण हे शासकीय कामं असतात ह्याचा तर माझा खूप मोठा हे आहे गाडा शासकीय कामाचं म्हणजे तुम्हाला सांगतो लाडकी बहीण असू द्या किंवा मोदींचे PM किसानचं असू द्या किंवा तहसील कार्यालयाचे कामं असू द्या किंवा MSBचे काम असू द्या, जे पण असते.
अनुभव आहे, बरोबर. आधार अपडेट सगळं
आणि मी सध्या सांगोला राहायला असल्यामुळं ह्या गटातले 13-14 गाव आहेत, ह्या 13-14 गावाच्या लोकांना मी 100% वेळ देईन. पुढच्या 5 वर्षात 100% वेळ देऊन त्यांना मी उपलब्ध आहे.
रेग्युलर उपलब्ध उपलब्ध असतात.
हे बघा, मी काय असं मोठा नेता नव्ह की बाबा आता एकदा निवडून झालं की गाड्या घोड्यातनं मोठे हे करून कुठं उपलब्ध न व्हायला काय.
बरोबर.
मी तुम्हाला 100% उपलब्ध असेल लोकांना, एवढी खात्री देतो.
वेळ देऊ शकणार.
वेळ 100% वेळ देईन, त्यांच्या समस्या जेवढ्या मला शक्य आहे तेवढं सोडवायचा प्रयत्न करीन आणि प्रामाणिक प्रयत्न करीन, एवढं मी सांगतो.
बरं, आता सर एकंदरीत सध्याचं जे वातावरण आहे, चांगले चेहरे, अभ्यासू तुमच्यासारखे ज्याची समाजाशी नाळ आहे, फार कमी प्रमाणात येताना दिसतात आणि त्यात महिला जर असेल तर महिला येऊ शकत नाहीत राजकारणामध्ये. तर साधारणतः महिलांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांचे पतीच बऱ्यापैकी हस्तक्षेप करतात असंही अनेक ठिकाणी आढळलेलं आहे. परंतु तुमचा स्वभाव तसा वाटत नाही का? तर तुम्ही रेग्युलर काम करतात सगळ्या ह्या पद्धतीनं.
हो.
तर ताईंबद्दल माहिती सांगी, ज्या उमेदवार आहेत त्यांचं साधारणतः परिचय आणि त्यांचे कामाचं स्वरूप वगैरे हे सांगावं.
माझी मिसेस ही शिला संपत माने, त्याचं क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण ही BA B.Ed आहे.
BA बरोबर, उच्च शिक्षण.
हा, BA B.Ed असून त्यानं आमच्या एका शाळेवरती जवळ 4 वर्ष त्यानं टीचिंगचं काम केलं आहे. पण त्या संस्थेला पुन्हा मान्यता नसल्यामुळे ते पुन्हा आम्ही थांबवलं काम. पगार चालू नसेल, फुकट किती दिवस करायचं. त्याच्यामध्ये ती पण एकदम सुशिक्षित आहे, तिला पण ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. त्यामुळे मला नाही वाटत की माझ्या तिच्या कामामध्ये मला कुठला हस्तक्षेप करावा लागेल.
गरजच पडणार नाही.
मला वाटत नाही गरज पडावं लागेल. मी त्याला मला इंटरफेअर करावं लागेल अशी परिस्थिती नाही.
इंटरफेअर करावं लागेल.
परिस्थिती नाही. निवडणूक चिन्ह कुठलं मिळालं साहेब आपल्याला?
शिवसेना म्हणून काय असणार?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हा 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 हा
एखतपूर जिल्हा परिषद गटावर धनुष्यबाण झेंडा फडकणार?
100%.
बर, घायाळ करणार बाकीच्यांना?
हे का मी काही घायाळ करायचं म्हणजे बाण सोडायचं येत नाही, पण 100% गुलाल आपला असणार.
चिन्हाचा विजय होणार तुमचा.
चिन्हाचा विजय होणार.
कारण टीका टिकणीचं राजकारण सांगोले संस्कृती.
बरं, शेवटचा प्रश्न घेऊया.
ऐका, हे बघा काय आहे, माझ्या बाबतीत तुम्हाला सांगतो की आपण निवडून येणार ह्याला काय कारण आहेत? कारण काय लोकांना आज लोक बाकीच्या राजकारणाला कंटाळून गेले, अक्षरशः विरोधकाच्या राजकारणाला कंटाळून गेले.
खरं आहे, खरी परिस्थिती.
आणि मी एक कसं आहे, माझी पाठी कोरी आहे, मी निष्कलंक आहे आणि मला म्हणजे माझ्याकडे अभ्यास पण हे आहे, मला सामान्य ह्याच्यातलं आहे. त्यामुळं कसं असतं, तुम्ही बघता एक पैलवान असतं, एक जाडा पैलवान असतं, एक हाडकोळ पैलवान. तसं माझ्या बाबतीत आहे की लोकांची सहानुभूती ही 100% माझ्याबरोबर राहणार आणि 100% विजय माझा होणार.
बरं, शेवटचा प्रश्न, बापूंचं तुमच्यावर प्रेम खूप दिसतंय. बऱ्याच वेळा प्रचाराच्या ह्याच्यात तुमचा धडाकाही झालेला आहे परवा प्रचाराच्या ह्याच्यामध्ये. शिलाताई माने बहुतेक आपल्या उमेदवारांचं नाव, त्यांना एखतपूर गटातून निवडून द्या, तुम्हाला 5 वर्ष कुठलाही विकासाचा रुपया कमी पडू देणार नाही असंही त्यांनी त्या ठिकाणी सभेत म्हटलेले आहेत, बरोबर आहे?
हो.
तर ह्या गोष्टीकडे कसं पाहता, कारण बापूंची मोठी ताकद तुमच्या पाठीमागं आहे.
नाही, तुम्ही मी पाहण्यापेक्षा तुम्ही बघा पाठीमागच्या म्हणजे अगदी पाठीमागच्या 5 वर्षात ज्यावेळी बापू आमदार झाले त्यावेळेपासून म्हणजे महायुतीचं सरकार, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI ह्या आणि राष्ट्रवादीचं महायुती सरकार आलंय, त्यापासून तुम्ही कामाचा धडाका बघा. लोकांना आता हे राजकारणात हे असं इंटरेस्ट नाही, एकामेकाच्या हे करण्यात
टीका ह्याच्यात मजा नाही त्यात, हो.
लोकांना काय पाहिजे, काम पाहिजे.
बरोबर.
पाठीमागच्या 5 वर्षात तुम्ही कामं बघा.
आणि त्या कामाच्या ह्याच्यावर की लोकांनी आता ठरवलं की बाबा आता कसं आहे, केंद्रात शिवसेना भाजप सरकार आहे, राज्यात शिवसेना भाजप सरकार आहे, त्यामुळे लोकांना हे माहीत झालं की आता आपण सत्तेच्या विरोधात जाऊन उपयोग नाही. जर आपली कामं प्रकर्षण करायची असतील तर तुम्हाला सत्तेबरोबर राहावं लागेल.
सत्तेसोबत राहायला लागणार. अगदी अगदी बरोबर आहे.
त्यामुळं 100% मी तुम्हाला सांगतो की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी RPIची सत्ता 100% येणार.
या वेळेला वाटते 100 नगरपालिकेसारखी पुन्हा एकदा पुनरावृत्ती होईल.
या 100% पूर्ण ज्याप्रमाणे सांगोला नगरपालिकेमध्ये आनंद भावांनी ज्याप्रमाणे विजय खेचून आणला आणि नगराध्यक्ष आणि इतर नगरसेवक बॉडी सुद्धा त्याप्रमाणे सुद्धा पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार हे 100% लोक निवडून देतील.
ओके, ठीक आहे. समोरापगडी येऊया. मतदारांना काय आव्हान कराल, आव्हान करावं आणि आपण मग मुलाखत संपूया.
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला किंवा कुठल्या तात्पुरत्या आमिषाला बळी न पडता तुम्ही लॉंग टर्म विचार करून शाश्वत विचार केला पाहिजे.
शाश्वत विचार केला.
आता काहीतरी 4-2 गोष्टी कोणत्या देईल, पण त्याच्यापेक्षा तुम्हाला जर हक्काचा माणूस पाहिजे, तुमच्या ह्या समस्या पुढच्या 5 वर्षात सोडवायच्या असतील तर तुम्हाला हे चांगल्या माणसाचा आणि अशा उमेदवाराचा विचार केल्याशिवाय पर्याय नाही की जे कष्टाळ असतील तुमच्या कामाला वेळ देतील, तुमच्या कामाला येतील, अशा उमेदवाराचा विचार करणार 100% करणार मतदार. आणि त्यामुळे माझा विजय हे निश्चित आहे असं मला वाटतं.
बर.
तर आपल्यासोबत सर आता यांनी ज्या पद्धतीने सांगितलं एखतपूर गटामध्ये शहाजी बापूंचा जो काय कोट्यावधी रुपयांचा जो काय निधी गेल्या 5 वर्षामध्ये सांगोल्यात आला, त्यामध्ये जी काही आपले 7 गट आहेत म्हणजे संबंध तालुक्यामध्ये बापूंच्या माध्यमातून विविध प्रकारची विकास कामं झाली आणि विकासाच्या जोरावरती येणाऱ्या काळामध्ये आम्हाला लोक भरभरून मतदान करतील अशा पद्धतीचा विश्वास खरं तर तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला. आणि येणाऱ्या काळात एक 24 तास खरं तर एक माणूस लोकांची सेवा करण्यासाठी कशा पद्धतीने उपलब्ध असू शकतोय, याचबरोबर शासकीय कागदोपत्री सुद्धा ज्ञान असणारा माणूस का गरजेचा आहे, ह्या गोष्टी खरं तर तुम्ही या बोलण्यामधून सगळ्याच समोर ठेवलेल्या आहेत. मतदारांना देखील तुम्ही आव्हान केलेलं आहे. तर मंडळी अशाच पद्धतीच्या जी 7 जिल्हा परिषद गट आहेत त्यामध्ये अगदी अभ्यासू नेतृत्व या वेळेला आपल्याला या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं उतरलेले बघायला मिळत आहेत. यामुळं एखतपूर गटामध्ये देखील निवडणुकीची चुरस अगदी आपल्याला म्हणावीच लागेल, कारण शेतकरी कामगार पक्ष सुद्धा दावा करतो की मी त्या ठिकाणचा आमचा बालेकिल्ला आहे आणि तो राखणार, आणि शहाजी बापू सुद्धा म्हणतात की एखतपूर हा माझा बालेकिल्ला आहे. तर ही निवडणूक एखतपूर गटाची अगदी चुरशीची आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचं जे औत्सुक्य असणार आहे हे 9 तारखेला आपल्याला प्रकर्षानं दिसणारच आहे. तोपर्यंत मंडळी या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.